आज गुढीपाडवा, नववर्षाभिनंदन. सतर्क इंडियाच्या तमाम प्रेक्षक बंधू भगिनींना नववर्ष व गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. सतर्क इंडिया न्यूज घेऊन येत आहे आपल्यासाठी गुढीपाडवा विशेष पारंपरिकतेचे दर्शन घडविणारा हा सुंदर व्हिडिओ.
गे आभायले भिडू.
या व्हिडिओसाठी पारंपरिक वेशभूषा साकारणाऱ्या पाटण तालुक्यातील भगिनी सौ वर्षा सुहास पवार, पिंक रोज प्रोफेशनल ब्युटी पार्लर व मधुमक्षिका पालन जागतिक स्तरावर मध व्यवसाय करणाऱ्या रोहिणी प्रकाश पाटील. या व्हिडिओसाठी रंगभूषा वेशभूषा केली pink rose professional beauty parlours makeup artist सौ वर्षा सुहास पवार यांनी, तर याचे चित्रीकरण केले ते मार्केटिंग हेड कुमारी शिवानी जामदार यांनी.
ऊन
आणि याचं लोकेशन म्हणाल तर ते आहे पाटण तालुक्यातील येराडवाडी येथील भरत देसाई यांचा प्रशस्त असा वाडा आणि इतर सहकार्य केले ते मंजुश्री देसाई आणि सहकारी यांनी. हा व्हिडिओ करण्यामागचा मुख्य हेतू असा की भारतीय सण उत्सव व भारतीय संस्कृती, पारंपरिकता, सुंदरता, सोज्वळता, शालीनता याचं स्पष्ट चित्रण, या सर्व मूल्यांना जपणारा व येणाऱ्या पिढीला नक्कीच आदर्शवत असा ठरणारा हा व्हिडिओ, असे आपले मत सौ वर्षा सुहास पवार व रोहिणी प्रकाश पाटील यांनी सतर्क इंडिया न्यूजशी बोलताना म्हणाल्या. आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती आपला नक्कीच ठसा उमटवणार यामध्ये काहीच विषय नाही.
आज पाडवा पाडवा लावा काठीवर गडू, असे उभारा गुढीले लागे आभायले भिडू. आज पाडवा पाडवा लावा काठीवर गडू. माऊली नाहिरा बंधू पावना शेजीबाई, अंबाना रसना संगे करू पूर्ण पोई. आज पाडवा पाडवा लावा काठीवर गडू. आते उताराव गुढी येळ झाई पूजनी.
मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.